अतिवृष्टीग्रस्तांसाठी किट व शालेय विद्यार्थ्यांना साहित्याचं वाटप. निलंगा तालुक्यात अतिवृष्टीचा फटका बसला होता. याच अतिवृष्टीग्रस्तांना मदत करण्यासाठी छावा मराठा युवा महासंघ, शिवसेना उबाठा गट व मातोश्री सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने निलंगा तालुक्यातील मुगाव शेंद या नदीकाठावरील गावातील काही नागरिकांना धान्याचे किट व जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी छावा मराठा युवा महासंघ पुणेचे संस्थापक अध्यक्ष धनाजी येळकर तुपडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेश उपाध्यक्ष गोरख पाटील निलंगेकर, पुणे जिल्हा उपाध्यक्ष विष्णू बिरादार, शशिकांत शिरमाळे, रहीम मनियार, अहमद पठाण आदींसह मुगाव जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व शेंद जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक मुंडे सर, बालाजी बिराजदार, जाधव साहेब, सतीश कोळेकर, रमेश तातेराव मोगरगे, तंटामुक्त अध्यक्ष श्रीनिवास मोगले आदींसह दोन्हीही गावातील नागरिकांची उपस्थिती होती.
ग्रामीण भागातील जनतेचा सगळ्यात मोठा जो आर्थिक व्यवहार करणारी जे काही शेती आहे, ते शेती देखील आपली वाहून गेली, ते पाण्यामुळे वाहून गेली, बरोबर ना? मग त्याच्यामुळं आज आम्ही देखील तुमच्यासारखं या शाळेमध्ये शिकलो, त्या शाळेचं ऋण व्यक्त करावं म्हणून आम्ही तुम्हाला हे किट देण्याचा संकल्प करतोय. कारण जसं तुम्ही शाळेमध्ये शिकला तसं आम्ही पण शाळेत शिकलो. त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती, पण आज या सर्व शिक्षणामुळे आज आम्ही चांगल्या प्रकारे एज्युकेशन घेऊन एक चांगला उद्योग निर्माण केला आणि आज आम्हाला देखील असं वाटतं की आपण आपल्या मातृभूमीला काहीतरी द्यायला पाहिजे, म्हणून हा छोटासा संकल्प आम्ही केला. आज मी पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतीय संस्कृतीला धरून आपण जे काम करतोय आणि ते काम करत असताना आपल्या मातृभूमीला आपण विसरता कामा नये, हे आमचं एक ऋण म्हणून हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवला आहे. जे धाराशिव जिल्ह्यामध्ये सगळ्यात अगोदर जे पूरग्रस्तांना मदत देण्याचा आम्हाला जे काही योग मिळाला आणि ते आमचं पुण्य आम्ही समजतो. आणि हे काम करत असताना या निलंगा तालुक्यामध्ये देखील अशी परिस्थिती निर्माण झाली आणि त्या निर्माण झालेल्या परिस्थितीला आपण कुठंतरी सहकार्य केलं पाहिजे म्हणून हा संकल्प आम्ही या केला. आज पिंपरी चिंचवड शहरातील आमचे सर्व छावा युवा मराठा महासंघ, मातोश्री सामाजिक संस्था आणि रहाटणी काळेवाडी शिवसेना विभागाच्या सर्व मित्रमंडळीने हे असे किट बनवून आणि हे तुमच्यासाठी किट आणलेले आहेत, ते तुम्ही स्वीकार करावा एवढंच मी या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, आज आपण इथं मुगावमध्ये मदत करताय पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या लेकराला. काय आपल्या डोक्यात कल्पना अशी आली की आपल्याला मदत करावं वाटलं?
माझ्या डोक्यामध्ये अशी कल्पना आली की मराठवाड्यामध्ये जे काही पूरग्रस्त भागामध्ये जे काही विद्यार्थी असतील, लहान मुलं असतील किंवा जे काही गोरगरीब जनता आहे, आपण जरी समजा पुण्यामध्ये जरी राहत असलो तर आपण आपले भूमिपुत्र या नात्याने आपल्या महाराष्ट्रातल्या या मराठवाड्याच्या भूमीमध्ये आपला जन्म झालेला आहे आणि हे जन्म होत असताना आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं. म्हणून मी माझ्या पिंपरी चिंचवड शहरातील जे माझे मित्रमंडळी आहेत, सहकारी आहेत, विशेषतः छावा युवा मराठा महासंघ पिंपरी चिंचवड शहर आणि महाराष्ट्र राज्य आणि मातोश्री सामाजिक संस्था पिंपरी चिंचवड शहर शिवसेनेच्या वतीनं मी संकल्प ज्या दिवशी केला त्या दिवशी पहिल्या दिवसापासून भरघोस लोकांनी माझ्याबरोबर चांगल्या प्रकारे मदतीचा ओघ निर्माण केला आणि त्या ओघामुळं मी धाराशिव असेल, लातूर जिल्हा असेल, कळंब, भूम, बरंडा या भागामध्ये ज्या नागरिकांना मदतीची गरज होती त्या गरजेचं आम्ही धावून गेलो आणि त्यांना जे पाहिजे ते देण्याचा संकल्प केला. आणि आमची मराठवाडा जनविकास संघाच्या वतीनं आम्ही सर्व मराठवाड्यातील सर्व जनता आम्ही पिंपरी चिंचवड शहरामध्ये एका विकोपाने राहतो आणि आपल्या मराठवाड्याची संस्कृती जपण्याचा आम्ही जे काही कार्य करतो किंवा ते जपण्याचा संकल्प करतो आणि तशाच पद्धतीनुसार हा आमचा कार्यक्रम झाला. त्याच्या अगोदर मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिनाच्या निमित्ताने 17 सप्टेंबरच्या दिवशी हा कार्यक्रम, त्याच्या अगोदरच 13-14 तारखेच्या वेळेसच महापूर आला, पण 17 सप्टेंबरचा जो काही आपला मुक्ती संग्रामाचा दिवस होता तो दिवस देखील आम्ही साध्या प्रकारे नियोजन करून तो संकल्प आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यावेळेस आमच्या पिंपरी चिंचवड शहरातील मराठवाडामधील भागातील सर्व नागरिकांना आम्ही एक आवाहन केलं की आपल्या मराठवाड्यामध्ये आपणाला मदतीचा हात आपणाला द्यायचा आहे आणि मराठवाड्यातील सर्व जनतेने भरघोसपणे आम्हाला पाठिंबा दिला आणि संपूर्ण भागामधून मराठवाड्यातील विद्यार्थी असतील, मराठवाड्यातील नागरिक असतील आणि मराठवाड्यावर आमच्यावर प्रेम करणारे जे आमचे मित्रमंडळी असतील, ते कोकणातले असतील किंवा ते पश्चिम महाराष्ट्रातले असतील किंवा विदेश खानदेशातले असतील, त्यांनी सर्वांनी आम्हाला भरघोसप्रमाणे मदत केली आणि त्या मदतीचा ओघ आम्ही प्रत्येक गावात गरजूंना देण्यासाठी आम्ही संकल्प चालू केला.
साधारणतः किती किटचं आपण वाटप केलेलं आहे? अन्नधान्याच्या किती किट वाटप केलेले आहेत?
तसं जर पाहिलं तर अन्नधान्याच्या किटेत तसं आम्हाला सांगता येणार नाही, कारण काय लाखो किट आम्ही आतापर्यंत या मराठवाड्यामध्ये दिलेले आहेत. कारण का ह्याच्या अगोदर कोल्हापूरमध्ये जे राधानगरीला जे पाऊस पडला होता, पाणी आलं होतं, त्यावेळेस देखील आम्ही पूर्ण 709 टेम्पो भरून आम्ही त्या ठिकाणी मदत दिली. त्यानंतर कोकणामध्ये महाड तालुक्यामध्ये एक माळीण या गावामध्ये जो डोंगर कोसळला होता त्यावेळेस देखील आम्ही मदतीचा ओघ पूर्णपणे आम्ही त्यांना उघडं पडू दिलं नाही. कारण काय ज्या ज्या भागामध्ये अशी आपत्तीकालीन व्यवस्था येते त्यावेळेस आमचा जो मित्र परिवार आहे आम्ही सामाजिक बांधिलकीला जास्त महत्त्व देतो, राजकारणापेक्षा आम्ही सामाजिक बांधिलकीला महत्त्व देऊन आम्ही हे कार्य करतो. आणि तसा पाहिला आकडा तर आम्ही ज्या गरजूपर्यंत पोहोचण्याचा आम्ही संकल्प परत करू. आणि जरी समजा आमच्यापासून जरी कुठल्या प्रकारे देण्याची अजून इच्छा असेल आणि कुणाला जर काही कमी पडत असेल तर आम्ही देण्याचा अजून संकल्प करत आहोत.